PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
गोरे.
कोथिंबीर काय काय करला तो कोथिंबीर?
सध्या वातावरण खराब होतं, त्याच्यामुळं मोडावं लागायला लागले.
काय काय कारण कारण काय?
कारण म्हणजे पावसाचं वातावरण, सध्याच्या पावसामुळे आणि पुन्हा एकदम ऊन पडलं टेम्परेचर, त्याच्यामुळे ते डाग पडलं त्याच्यावर.
किती एकर आहे कोथिंबीर?
30 गुंठे.
30 गुंठे. किती खर्च किती झाला?
खर्च 17-18 हजार रुपये झाला.
17-18 हजार. मग काय थोडी विकली ना?
नाही, थोडी पण नाही, एक रुपयाची पण नाही.
मग आता हे नुकसान?
त्याचं नुकसान काय पुन्हा सहन करायचं.
वातावरणातल्या बदलामुळे खराब होतं.
वातावरणाच्या बदलून खराब झालं.
काय तरी व्यापारी वगैरे कोण आलतं का काय भाव?
व्यापारी आले, पण ते माल टिकत नाही म्हणजे मुंबईपर्यंत जाऊ सर मार्केटला.
हो.
माल खराब होता, त्यामुळे नेला व्यापाऱ्याने.
फवारणीचं वगैरे काय खर्च?
फवारण्या केल्या ना, 4-5 फवारण्या घेतल्या. ते पण वातावरण खराब असल्यावर साध्यात नाही ना फवारणी केली तरी.
आपण शिंदे काय म्हणलं?
आपण तेच मी गरम व्हायला म्हणलं.
आपण काय करतो, म्हणजे छोट्याशा ह्याच्यासाठी ना जमिनीचं, ही जमीन लई उतरते, ही उतरून जाते लवकर. कोशिंबीरचं पीक असं आहे, कोशिंबीर, तुमचा हा मका, सूर्यफूल, हे 3-4 पिकं असे आहेत की वरचा भाग पूर्ण नापीक करून टाकतात. त्याच्यामुळे हे कधी घ्यायचं सांगतो तुम्हाला, वर्षातून एकदा घ्यायचं.
एकदा जास्त हे काय केलं म्हणजे केलं पण
नाही, नाही, कधी घ्यायचं सांगतो, मेच्या 20 तारखेला लावायचं.
गायींची बाई.
बातमी टाकायची काय? बातमी टाकायची काय म्हणलं?
पूर्ण दिसल्या रोडला चार पाच.
कोथिंबीर घ्यायची काय? होय, कोथिंबीर आणा.
खराब झाला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.